आपट्याची पाने दसऱ्याच्या दिवशी सोने म्हणून एकमेकांना वाटली जातात. यामागे अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कारणे आहेत. देवीने महिषासुराचा वध केल्याचा आनंद साजरा करण्यासाठी आणि विजयाचे प्रतीक म्हणून या पानांची देवाणघेवाण केली जाते. या पानांना आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्व आहे, कारण ती पित्त आणि उष्णतेसारख्या समस्यांवर औषधी मानली जातात. खरं तर यामागे मी अनेकदा आपट्याची झाडं बघितली आहेत, पण यावेळी गावाला रस्त्याच्या कडेने फिरता फिरता मला आपट्याच्या झाडांना फुले देखील आढळून आली, जी मी पहिल्यांदा बघितली होती. आपट्याची फुलं जर तुम्ही बघितली तर फिकट गुलाबी रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची देखील आपल्याला फुलं आढळून येतात. तर आत्ता जे झाड मला समोर दिसलंय त्याला फिकट गुलाबी रंगाची सुंदर अशी फुलं आहेत. आणि जर सायंटिफिक नेम आपण आपट्याचं बघितलं तर Bauhinia recemosa असं म्हटलं जातं. व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर आपट्याच्या फुलांबद्दल अजून काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.